नमस्कार, क्रिएटिव्ह माइंड स्टुडिओ या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. बघा, आता सध्या पावसाळी हवा आहे, त्या पावसाळी हवेमध्ये आपण गरम गरम भजी, कांदा भजी, बटाटा भजी करतो. पण आज आपण करणार आहोत वेगळी रेसिपी. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे palak corn bhaji. तर यासाठी लागणारं साहित्य आहे डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, चवीसाठी थोडंसं मीठ, अर्धा चमचा हळद पावडर आणि अगदी रंग येण्यासाठी लाल मिरची पावडर घालणार आहोत आपण. तर हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिश्रण एकजीव झालेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा, कॉर्न्स घेतलेले आहेत ते आपण टाकणार आहोत ह्याच्यामध्ये. हे सगळं मिश्रण एकजीव करत आहोत आपण. त्याच्यानंतर अगदी बारीक छान चिरलेला पालक आपण घालायचा आहे. पालक तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जास्त घातला तरीसुद्धा छान होतात भजी. तर हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे. खूप पातळ नाही करायचं हे पीठ, अगदी सरबरीत असं करणार आहोत आपण. एकीकडे आपण गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत, त्याच्यामध्ये आपण आता ही भजी तळून घेणार आहोत. आणि भजी तळताना गॅस मिडियमवर ठेवायचा आहे. मध्यम आचेवर आपण छान ही भजी खरपूस भाजून घेणार आहोत. अतिशय सुंदर अशी चवीला ही भजी लागतात. आणि आता पालक पालकाची करू शकता तुम्ही, मेथीचीसुद्धा करू शकता, पालकाच्या ऐवजी मेथी वापरू शकता. काही छान अशी खमंग भजी, छान वासही छान सुटलेला आहे, सुंदर अशी भजी झालेली आहेत. ही भजी तुम्ही मिरची तळून खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या मिरचीच्या ठेच्याबरोबर पण खाऊ शकता.
हां, आता आपण हे उरलेल्या पिठाची सगळी भजी तळून झालेली आहेत आपली. आता आपण डिश सर्व करत आहोत. हे पहा किती छान दिसत आहेत भजी. त्याच्यावर आपण मिरची तळ तळलेली ठेवली आहे. हे पहा, गरमागरम पावसाळी वातावरणात खाण्यासाठी तयार palak corn bhaji. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.